मग व्हेजमध्ये काय करणार? व्हेज म्हणलं की paneer लगेच येतं. तर मग चला तुम्हाला एक अशीच आमची लहानपणाची आठवण सांगते. तर आम्ही तिघं. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर आता वाजले आहे सकाळचे पावणे अकरा. तर अकरा वाजत आलेत. आज थोडंसं लवकर आवरलं कारण की आज आपल्या घरी येणार आहेत पाहुणे, तर फॅमिली फ्रेंड्स येणार आहेत. तर मग त्याच्यासाठी जेवणाची तयारी चालू करत आहे. तर मी ऑलरेडी मसाला करून ठेवलेला आहे. तर मग म्हटलं चला आज sunday आहे त्याच्यामुळे बेत हा व्हेजचाच असणार आहे. तर मग व्हेजमध्ये काय करणार, तर मोस्ट असतं आपलं की paneer. व्हेज म्हणलं की paneer लगेच येतं. तर मग म्हटलं चला आज पनीरची भाजी करूयात. सोबतच असणार आहे थोडीशी मेथीची भाजी, khir, chapati आणि डाळ भात. तर एवढा साधा सिंपलसा बेत असणार आहे आजचा sunday स्पेशलमध्ये. तर मग चला आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा, सकाळी उपमा वगैरे खाल्लेला आहे. आणि मग आता स्वयंपाकाच्या तयारीला लागूयात, म्हणजे कसं ते एक वाजेपर्यंत येतील. मग आपलं थोडंसं आधी आवरलेलं कधी पण चांगलं. तर मग चला आता आवरून घेतो आणि काय काय स्वयंपाक करते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो स्टे ट्यून गाईज.
काय काय बनवते?
तुला काय आवडतं? हे म्हणजे paneer.
आणि
हो आवडतं का? हम्म. तर मग चला आता मी इथे मसाला करून घेतलेला आहे पनीरचा. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि आपला लसूण, तर हे छान परतून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून थोडंसं वाफलून घ्यायचं म्हणजे ग्रेव्ही छान होते. मग आता वाटण वगैरे करून घेते. आणि काय थोडंसं जास्त लोकांचं आज मी पहिल्यांदाच बनवते, कारण की आठ आठ लोकांचा स्वयंपाक होईल आज. तर मग चला आता आठ लोकांचा स्वयंपाक झटपट बनवून घेऊयात आपण. झटपट म्हणजे एवढा पण झटपट नाही होत, थोडंसं टाईम तर लागणारच. आणि साईडला इथे मी, अरे कशाला हात लावतोय रे, तर इथे मी हरभऱ्याची डाळ भिजायला घातली, कारण की थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकायची असली ना आपल्याला जर का मेथीच्या भाजीमध्ये, तर थोडीशी ती लवकर भिजायला घालायला लागते, कारण की ती थोडीशी कडक असते, मग भिजायला पण टाईम लागतो आणि मग परत शिजायला. आपली मूगडाळ असल्यावर कशी लवकर होऊन जाते. तर मग चला अजून khir करायची आहे. एका साईडला कुकर लावते, मसाला वाटून घेते, भाजी टाकून मग paneer वरतून फ्राय करून टाकूयात आपण. हो कपड्यांना पुसलं. तर मग चला आता पटापट स्वयंपाक करून घेऊयात. हो ना श्रियांश? श्रियांशला भूक लागली का? हम्म. आले पोरे घेतले की ते कमेंटला हे होतं. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आपला स्वयंपाक झालेला आहे. तर काय झालं, पाहुणेंना एक वाजता टायमिंग एक वाजेपर्यंत येतो बोललेलं, परंतु त्यांचं थोडंसं प्लॅन चेंज झालं, मग त्यांना थोडंसं लेट होणार आहे. तर तीन चार वाजतील. तर मग बोललं की आपण जेवून घेऊया. तर मग चला आता मी वाढते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथं मस्त गरमागरम paneer रेडी आहे.
हां हां, श्रियांचं जेवण झालेलं आहे आणि सोबतच इथे khir आहे. तर बरं झालं मी आधीच कॉल केलेला त्यांना, कारण की माझी मेथीची भाजी राहिलेली आणि वरण राहिलेली आणि khir पण राहिली होती. तर मी खिरीचा मसाला ऑलरेडी करून ठेवलेला, म्हणलं ते आल्यावरती काय गरमागरम khir टाकता येईल आणि वरण टाकता येईल एका साईडला. तर असा प्लॅन होता, परंतु त्यांना लेट झालं. मग मी काय केलं, थोडीच khir केली आणि हा मग बाकीचा मसाला जो आहे खीरचा तर तो काढून ठेवला आहे. मग ती आल्यावरती थोडीशी लगेच करता येईल. आणि काय होतं, आधीच करून ठेवलं शेवयाची ना, मग ती जास्त त्या शेवया जास्त शिजतात, मग ते चांगली नाही लागत. तर मग चला आता यांना मी सर्व करून घेते आणि आम्ही जेवून घेतो. पाहुण्यांच्या आधी जेवायचं नसतं, परंतु आता लेट येणार आहे त्याच्यामुळे मग जेवण. मस्त आजचा बेत आहे. ते यांना बोललेलं वरण टाकू का, परंतु आम्हा आम्ही असं पूर्ण म्हणजे नाही का काही जण पूर्ण असतं ताटामध्ये वरण भात, आम्ही फक्त भाजी हेच किंवा मग एखादं sweet असतं. तर मग चला आता जेवून घेतो. हां हां, मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. तर तुम्ही पण या जेवायला. तर आज sunday स्पेशलमध्ये मस्त असा बेत झाला आहे. घरी असल्या आपण एवढं नाही करत, परंतु कसं कोणी यायचं असल्यावरती मग करतो आपण काही ना काही एक्स्ट्रा. तर नमस्कार सगळ्यांना. तर काल काय झालं, काल व्हिडिओ चालू केलेला sunday स्पेशलचा आणि आपल्या घरी कोण येणार होतं? काल कोण आलेलं?
कोण?
कोण पाहुणे आलेले काल? विसरला? हम्म. तर मग काय झालं, ते आले, मग तोपर्यंत मी व्हिडिओ चालू केलेला, त्यांना लेट झालेलं आणि आल्यावरती माझ्या लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ चालू करायचा. तर मग चला ते थोडेसे संध्याकाळी गेले आणि मग त्याच्यानंतर काय मी कंटिन्यू नाही केलं, थोडा वेळ बसलो बसलो फ्रेंडसोबत आणि कालचं थोडंसं वातावरण खराब होतं, त्याच्यामुळे तब्येत पण ठीक नव्हती. आज पण जरासं बरं वाटतंय आता. तर मग म्हटलं चला आता आज संध्याकाळीच डायरेक्ट व्हिडिओ चालू करते, मग कालचा आणि आजचा आपण कनेक्ट करून मग मी एकदाच हे करेन. तर मग चला, तर आज कोणाचा बर्थडे आहे?
माझा.
श्रियांचा. हां, तर मग चला आज श्रियांच्या मामूचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही रेडी झालेलो आहोत.
माझा बर्थडे.
पण बर्थडे कोणाचा जरी असला तरी cake हा श्रियांचाच असतो, हो ना?
माझा माझा नाही, मामूचा बर्थडे नाही, मामूचा बर्थडे नाही, माझा बर्थडे.
बर्थडे पण तुझाच का? बरं ठीक आहे, मग श्रियांश नाही आहे ना? बरं चालेल. तर मग चला आता बर्थडे श्रियांचाच आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. कुठे चाललोय आपण?
I love
I love यूचा आणायचा. तर श्रियांचं चाललंय हार्टवाला cake आणायचा. पाहूयात आता, जातो तिथे जाऊन पाहू मग कोणता आवडतोय कोणता नाही याला, हो ना. तर मग चला तुम्हाला पण घेऊन जातो आम्ही cake शॉपमध्ये. So let's go. तर मग चला आता आम्ही cake आणायला गेलेलो, परंतु तिथलं ते cake शॉपच गेलंय हो ना. तर तिथं cake शॉपच नव्हतं. मग आता हे आलेत, हे थोडेसे फ्रेश होतील, मग आम्ही पुन्हा जाऊयात cake आणण्यासाठी. तर मग चला आता थोडा वेळ विश्रांती घेतली आणि आता आम्ही फायनली निघालेलो आहोत. कुठे चाललोय?
cake आणायला.
<laughs> श्रियांचा हॅपीनेस बघा, हो ना. Happy boy. तू कुठे बसणार?
मी शिकले.
हम्म श्रियांश पुढे बसेल, मी मागे बसेल. तर मग चला आता आपण निघूया. आणि जाता जाता इथे आम्ही गाडीमध्ये हवा चेक करत होतो, तर श्रियांश बघा किती लक्ष देऊन बघतोय, बरोबर भरतायत का नाही ते, आणि त्याचं निरीक्षण चालू आहे इथे.
मम्मा, मला हा वाला cake पाहिजे.
तो मला आवडतो खायला आवडतो, तू तर चॉकलेटच खातो ना फक्त.
हा.
हं?
नाही तिथं
आपल्याला
आपण एवढं हसायचो ना.
काय?
आम्ही लय हसत.
कसं लागतंय?
छान.
तो झाला बापू.
यम्मी आहे का? Chocolate shop द्यायचं का स्पून द्यायचं तुला?
so Rahul. राहुल चव्हाण.
हा तो
मला चिनू मला आवडतो, डॅडीने मारलं काय एवढं मारलं ना,
सांडेल, नीट घे.
येईल का स्पून? नाही तर तसंच खा.
पालक सभा होती.
तो बेकार लांब आहे.
सफरचंद वाढ, सफरचंद खायला. तो बोलतो मला जायचं क्लासला,
पैसे दे.
ते नाही का सफरचंदाला.
क्लासला यायचं. याला समजतं काय ते.
तर मामा यायचा आहे तोपर्यंत श्रियांची गडबड चालू आहे की cake कट करायचा. तर त्याने कॅन्डल्स वगैरे काढलं. आता मी त्याला फक्त काढून दाखवते कसा आलाय cake. त्याच्यामुळेच मी काल आणलं नव्हतं, कारण की ज्या ठिकाणावरून आम्ही आणतो ना तर ते मंडेचं बंद असतं आज. तर मग मी बोललेलं रात्री आणायचा, परंतु मग श्रियांशनी ठेवलंच नसतं. आणि ट्वेल्व ओ क्लॉक करायला काल थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती म्हणून मग रात्री पण नाही केला. तर मग चला आता आपण cake
माझं cake उडवलं cake.
जल्दी खोलून का किंकिरी. तू हलवलं ना बस साईडला लागलं. तर मग तुम थांब लगेच नाही, मामू आल्यावरती सगळं करायचं.
ते बांधो.
तर मग तुम्ही पाहू शकता असा आहे हा cake, चोको चिप्सवाला आणलाय. अरे थांब ना श्रियांश.
अरे मला खायचंय.
हो तर श्रियांशनी एवढा वेळ बस दम काढलाय हो ना. कोण कट करणार आहे cake?
मी.
तूच करणार आहे? तुझा नाही बर्थडे, माझ्या भावाचा आहे.
हाय. नाही.
हो का, ठीक आहे. थांब चल मग चला थोडेसे श्रियांचे फोटोज वगैरे क्लिक करून घेतो आम्ही आणि मग नंतर आपण बर्थडे सेलिब्रेट. चला आता बर्थडे मामूचा आहे, परंतु श्रियांची शायनिंग चालू आहे हो ना. तर श्रियांचं पण ऑप्शन करून घेते.
किती किती प्रत्येकाच्या बर्थडेला तुझा बर्थडे झाला पाहिजे लोक नाही.
बहुत मजा आला.
बहुत मजा आ रहा है क्या?
हम्म.
हा कर धर. हॅपी व्हाय का?
हम्म.
हम्म, कोणाचा पण बर्थडे असला की तुझं झालंच पाहिजे. ओके का? उठा आता, चला मामूला cake कट करू. मामूला cake कट करू दे ना.
नाही, मला त्यांशी बर्थडे.
हो, मग cake कोण कट करणार?
मग cake पकडणार आणि मी cake कापणार.
हम्म. हो, आणि खाणार कोण? मी ना?
हा, आणि हे नको काढू, हे बी नको काढू, हे बी नको काढू.
हम्म, ठीक आहे, मी खायला. पाहू शकता इथे काय गिफ्ट आणलंय तू मामूसाठी आणलंय? तर श्रेयांशने बघा मामूसाठी काय गिफ्ट आणलंय ते. काय ते?
अरे काय
बाहेर केसाचे बाहेर
दाखव ना काढून.
केस विंचरायला.
ते निघतंय का? वाव, तू घेऊन आला हे?
वाव रे, मामूच्या तर
दाखव.
नाही, पप्पा घेऊन आले.
ड्रेसवर मॅचिंग झालंय रे.
हा, अरे पण मला तर केसच नाही. थांब, तुझे केस विंचरतो आपण.
तर तुम्हाला कळलं असेल माझा भाऊ ब्लॉगमध्ये काय येत नाही ते त्याच्या हातावरूनच.
ओके.
Happy birthday to you.
तर तुम्ही पाहू शकता आता cake Finish झालेला आहे आमचा आणि श्रेयांशला आताशी सुचतंय happy बर्थडेचं गाणं बोलायचं.
Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you.
हो ना?
Happy birthday.
cake संपला आता, Cake cut करताना बोलायचं असतं. तुला संपल्यावरती सुचतंय हो ना? सगळा cake फिनिश झाला ना?
नाही, थोडाच आहे.
आणि थोडं ठेवलंय तुझ्यासाठी.
हम्म.
हां, त्यांनी ठेवलंय नेऊन त्याच्यासाठी. तर मग चला तुम्हाला एक अशीच आमची लहानपणाची आठवण सांगते. तर आम्ही तिघं बहीण भावंड होतो. तर काय करायचो, कोणाचा बड्डे असला की आपला एक किलोचा cake आणला की असं मध्ये ठेवायचा, कट झाला की, आणि मग सगळ्यांनी पटापट खायचा. मग असं स्पर्धा लागायची की कोण जास्त खाते, कोण किती फास्ट फास्ट खाते, हो ना?
हम्म.
तर मग आज पण आम्ही तसंच केलं की कोण जास्त खाते, कोण किती फास्ट फास्ट खाते. तर ते चाललं होतं. तर श्रेयांशनी सगळ्यात जास्त खाल्लं आणि श्रेयांश त्याचा प्लेटमध्ये घ्यायचा आणि तिकडे नेऊन ठेवायचा, हो ना?
हा.
हा, मस्ती कर. तर मग चला आता डिनरमध्ये आहे मसाले भात आणि श्रेयांशला नाही आवडत ना मसाले भात.
आवडते.
तर मग चला आज काय मंडे, मग म्हणलं नॉनव्हेज त्या भावाला तर आम्हाला मोस्टली नॉनव्हेजच आवडतं, परंतु आज मंडे असल्यामुळे मग काय केलं नाही आणि कालच paneer वगैरे केलेलं. तर मग त्याच्यामुळे मग आज नॉर्मल आपला साधा मसाले भात केला, कारण की त्याला आवडतो माझ्या हातचा मसाले भात. तर मग चला आता आम्ही डिनर वगैरे करून घेतो, कारण की दहा वाजलेले आहेत. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा,
लाईक आणि आपल्या
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग
भेटू तोपर्यंत बाय.
भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय.
तर बाय.